टिटवाळ्यातील इंदिरानगर स्मशानभूमीची दयनीय अवस्था, प्रेत ठेवण्यासाठीचे लोखंडे गायब, मेनगेट ही चोरीला. टिटवाळ्यातील इंदिरानगर येथील स्मशानभूमीची दयनीय अवस्था झाली असून येथे अंत्यसंस्कारासाठी येत असलेल्या प्रेतांना अग्निडाव देण्यासाठी खूपच तारेवरची कसरत करावी लागत आहे. येथील प्रेतांना जाळण्यासाठी उभारण्यात आलेल्या लोखंडी जाळ्या ह्या चोरीला गेल्या असल्याने प्रेत ठेवण्यासाठी लाकडाचा वापर करावा लागतोय. सदरील स्मशानभूमीच्या लोखंडी जाळ्यांची चोरीची घटना ही दुसऱ्यांदा घडली आहे. तसेच स्मशानभूमीचे असलेले लोखंडी गेटही चोरांनी लंपास केलाय. सदरील चोरीच्या घटना ह्या परिसरातील गर्दुल्ल्याकडून केल्या जात असल्याचं ठाम मत परिसरातील नागरिकांनी व्यक्त केलंय. तरी केडीएमसी प्रशासनाने सदरील स्मशानभूमीची देखभाल दुरुस्ती तातडीने करण्याबरोबरच पोलीस प्रशासनाने या परिसरात रात्रीची गस्त वाढवून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याबरोबर परिसरात होणाऱ्या चोरीच्या घटनांवर अंकुश लावावा अशी मागणी संघर्ष रहिवासी संघटनेचे कार्याध्यक्ष महेंद्र उर्फ रवी शेजूळ यांनीही केली आहे.